तुम्ही कधी विचार केला आहे का, श्रीमंत लोक आणि सामान्य लोक यांच्यात नेमका काय फरक असतो? काही लोक जन्मतःच श्रीमंत असतात, पण जास्तीत जास्त श्रीमंत लोक हे त्यांच्या चांगल्या सवयी आणि निर्णयांमुळे यशस्वी झालेले असतात. पैसे कमवण्याचे शास्त्र, संपत्ती वाढवण्याचे 7 सोपे नियम, श्रीमंत लोकांच्या सवयी, या सर्व गोष्टी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नाहीतर मोठी संधी गमवाल. चला तर मग जाणून घेऊया श्रीमंत बनण्यासाठी महत्त्वाच्या 7 गोष्टी. श्रीमंत विचारसरणी अंगीकारा. श्रीमंत होण्याची पहिली पायरी म्हणजे श्रीमंतासारखा विचार करायला शिकणं. गरीब लोक पैशाच्या कमतरतेबद्दल बोलतात, तर श्रीमंत लोक संधी शोधतात. गरीब लोक समस्या पाहतात, तर श्रीमंत लोक संधी पाहतात. श्रीमंत लोक मोठं स्वप्न पाहतात आणि मोठ्या कल्पना अंमलात आणतात. तुम्ही दिवसातून किती वेळा पैशांबद्दल सकारात्मक विचार करता? उत्तर कमेंटमध्ये नक्की करा. तुमचं money mindset बदला, कारण तुम्ही जसे विचार करता तसेच तुमचं आयुष्य घडतं. उत्पन्नाचे एकाहून अधिक स्रोत असू द्या. फक्त नोकरी करून श्रीमंत होता येत नाही. श्रीमंत लोकांकडे किमान 3 ते 4 उत्पन्न स्रोत असतात. मुख्य उत्पन्न, जॉब किंवा business, passive income, stock market, real estate किंवा ब्लॉगिंग किंवा अजून काहीतरी काम ज्यातून आपल्याला साईड बाय साईड इन्कम होत राहील. साईड बिझनेस, फ्रीलान्सिंग किंवा ऑनलाईन बिझनेस. तुम्ही कोणता नवीन उत्पन्न स्रोत सुरू करू शकता? विचार करा आणि अंमलात आणा. पैसे योग्य ठिकाणी गुंतवा. Invest wisely. श्रीमंत लोक पैसे साठवत नाहीत, ते गुंतवतात. Share market, mutual fund, real estate, व्यवसाय. कंपाऊंडिंगचा फायदा घ्या आणि पैशातून पैसा कमवा. फक्त बँकेत पैसे ठेवून श्रीमंत होता येत नाही. श्रीमंत लोक पैशाला कामाला लावतात, सामान्य लोक फक्त मेहनत करतात. खर्चांवर नियंत्रण ठेवा. श्रीमंत होण्यासाठी पैसे कमावणं महत्त्वाचं आहे, पण पैसे वाचवणं त्याहून महत्त्वाचं. गरज आणि चैनीत फरक असतो. अनावश्यक खर्च टाळा. ब्रँडेड वस्तूंवर उगाच पैसे घालवू नका. 50, 30, 20 नियम वापरा. म्हणजे 50% गरजेच्या खर्चासाठी, 30% स्वतःवर खर्च आणि 20% गुंतवणुकीसाठी. पहिल्यांदा स्वतःला पैसे द्या, म्हणजे प्रत्येक महिन्यात सुरुवातीलाच बचत आणि गुंतवणूक करा.
नवीन कौशल्य शिका. श्रीमंती ही नशिबावर नाही, तर तुमच्या कौशल्यावर अवलंबून असते. Digital marketing, stock trading, freelancing, programming, public speaking. तुमचं उत्पन्न हे तुमच्या कौशल्यावर ठरते. म्हणून सतत नवीन स्किल्स शिका आणि तुमची कमाई वाढवा. योग्य लोकांमध्ये राहा. तुमचं भविष्य हे तुमच्या 5 जवळच्या मित्रांवर ठरतं. श्रीमंत लोकांकडून शिकण्याचा प्रयत्न करा. त्यांचे विचार, त्यांच्या सवयी आत्मसात करा. योग्य मार्गदर्शन मिळवा. नकारात्मक लोकांपासून दूर राहा. सकारात्मक आणि यशस्वी लोकांसोबत राहा. सातत्य आणि संयम ठेवा. श्रीमंती एक दिवसात मिळत नाही, पण रोजच्या चांगल्या सवयींमुळे ती मिळू शकते. प्रत्येक यशस्वी माणसाने लहान सुरुवात केली होती. चुका झाल्या तरी हार मानू नका. संयम ठेवा, सातत्य ठेवा आणि प्रयत्न करत राहा. श्रीमंती मिळवणं हा फास्ट मनीचा खेळ नाही, तो स्मार्ट मनीचा खेळ आहे. तर मित्रांनो, श्रीमंत होण्यासाठी या 7 गोष्टी लक्षात ठेवा आणि त्यांचा सराव करा. तुम्हाला वाटतं की यातली कोणती गोष्ट सर्वात महत्त्वाची आहे? यातली जी काही गोष्ट तुम्हाला महत्त्वाची वाटते ती कमेंट करून आम्हाला सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन दाबा. श्रीमंत बनण्याच्या मार्गावर एक पाऊल पुढे टाका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.